आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्ह्यात झालेल्या बेमोसमी पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अक्षरशः हातातोंडाशी आलेल्या घासाची मातीमोल झाल्याने शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट कोसळलंय. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील शेतकरी देखील अपवाद नाही. यंदा शेतकऱ्यांनी आपल्या नशिबावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात कांदा, मका, भुईमुग आदी शेती पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती व या पिकांचं उत्पादन मे महिन्यात शेतकरी काढण्यासाठी सुरुवातही करणार होते. मात्र मे महिन्यातच बेमोसमी पावसाने हाहाकार केल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांचा चिखल झाला, म्हणजेच शेतकऱ्यांवर एक प्रकारच्या आर्थिक संकटाचा डोंगरच कोसळला. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील शेतकरी देखील अपवाद नाही. मालपूर गावातील व परिसरातील शेतकऱ्यांनी यंदा कांदा, मका, भुईमुग आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र झालेल्या बेमोसमी पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मालपूर गावातील शेतकऱ्यांनी संबंधित प्रशासनासह कृषी विभाग व महसूल विभागाकडे केली आहे. शेतकऱ्यांची ही मागणी लक्षात घेत मालपूर गावात कृषी अधिकारी प्रशांत बागुल, तलाठी एन एस माजळकर, महसूल सेवक महेंद्र गोसावी यांनी थेट बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी पत्रकार सुदाम भामरे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. सुदाम भामरे, मालपूर प्रतिनिधी. राज्याच्या मुंबई, ठाणे आदी शहरांमध्ये कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव झालेल्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहे. याविषयीची माहिती आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत महानगरपालिकेची रुग्णालये, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रे, आपला दवाखाना, आयुष्यमान आरोग्य केंद्र, सार्वजनिक गर्दीची ठिकाणे व वस्त्या आदी ठिकाणी नागरिकांची वैद्यकीय तपासणी मोहीम सुरू करण्यात आली असून आतापर्यंत पाच हजार पाचशे अकरा नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. शहाण्णव जणांची रॅपिड टेस्ट करण्यात आली आहे. या तपासणीत फक्त एक कोरोनाबाधित रुग्ण आढळला असून त्याला उपचारानंतर घरी पाठवण्यात आला आहे. कोरोना विषाणूचा फैलाव होऊ नये या दृष्टीने शासकीय तसेच खाजगी रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची माहिती कोरोनाची लक्षणे असलेले रुग्ण इत्यादी माहिती महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत घेण्यात येत आहे. महानगरपालिकेमार्फत कोरोनाबाधित रुग्णांसाठी स्वतंत्र खाटांची व विलगीकरणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जीवदानी रुग्णालय चंदनसार येथे पंचवीस व फादरवाडी रुग्णालय वसई पूर्व येथे पंचवीस स्वतंत्र खाटांची व्यवस्था करण्यात आली आहे. रुग्णांना ऑक्सिजनचा पुरवठा पुरेशा प्रमाणात व्हावा यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आपत्कालीन वेळेला महानगरपालिकेने उभारलेल्या पाच ऑक्सिजन प्रकल्पामधूनही ऑक्सिजनची तातडीने व्यवस्था करण्यात येणार आहे. कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर माननीय आयुक्त अनिलकुमार पवार, माननीय अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भक्ती चौधरी यांच्या उपस्थितीत महानगरपालिकेच्या आरोग्य विभागांची संयुक्त बैठक घेण्यात आली असून या बैठकीत शहरात कोरोना प्रादुर्भाव वाढू नये याबाबत विविध उपाययोजना करण्याबाबत माननीय आयुक्त यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेला विविध सूचना व निर्देश देण्यात आले आहेत. कोरोनाविरोधात महानगरपालिका आरोग्य यंत्रणा सज्ज असून नागरिकांनीही याबाबत स्वतःची काळजी घ्यावी. गर्दीच्या ठिकाणी फिरताना मास्कचा वापर करावा, साबणाने किंवा सॅनिटायझरने हात स्वच्छ करावेत. सर्दी, खोकला, ताप इत्यादी लक्षणे आढळल्यास त्वरित महानगरपालिका, प्राथमिक आरोग्य केंद्रे, रुग्णालय यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन महानगरपालिका प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. वैद्यकीय आरोग्य विभाग, वसई विरार शहर महानगरपालिका. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी. Dhule महानगरपालिकेतील वर्षानुवर्ष काम करणाऱ्या घंटागाडी व ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात या मागणीसाठी घंटागाडीवरील कामगारांचे बेमुदत आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनात घंटागाडीवरील चालकांसह सहचालकांनी मोठा सहभाग नोंदवला आहे. Dhule महानगरपालिकेतील घंटागाडीवर व ट्रॅक्टरवर काम करणारे सर्व कामगार Dhule महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासद आहे. या कामगारांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत किमान वेतन देण्याचे मान्य करण्यात आले आहे. परंतु ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना मात्र अद्यापही किमान वेतन लागू केलेले नाही. हे कृत्य कामगारांमध्ये भेदभाव करून कामगार कायद्याचे उल्लंघन करणारे आहे. सर्व कामगारांना दरमहा सात तारखेच्या आत वेतन अदा करणे बंधनकारक असूनही वेळेवर वेतन अदा केले जात नाही. सर्व कामगारांना पी एफ ई एस आय सी, कायदेशीर रजा, गणवेश, हँडग्लोव्ज व गनबूट आदी साहित्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रलंबित असलेल्या या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घ्यावा आणि ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात. या मागणीसाठी आजपासून सर्व कामगार व त्यांच्या कुटुंबियांसह महानगरपालिका कार्यालयासमोर काम बंद आंदोलन करतील असे स्पष्ट करण्यात आले. निवेदनावर राज्याध्यक्ष C two doctor D L Karad, comrade Tukaram Sonje, secretary comrade Ramesh Jagtap, comrade अध्यक्ष Shankar Jadhav, general secretary comrade Siddharth Deore, Akash Damodar, Sunny Pawar, Valmik Raju Jadhav, Yogesh Pathare, Rahul Londhe, Manoj Karade, Raju Kamble, Arjun Akhade, Manoj Gurav आदी अनेक पदाधिकाऱ्यांची नावे आहेत.
पालिकामध्ये कंत्राटी ठेकेदार चिराग खान देवा लोणारी यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतलेला होता. आम्ही पाठपुरवठा Dhule महानगरपालिका, collector office, S P office, कामगार आयुक्त ऑफिस यांना एक वर्षापासून सतत आम्ही पाठपुरवठा करत आहोत. या पाठपुरवठा करण्यामध्ये आम्हाला एक वर्ष झालं. एक वर्षानंतर शासन तरी कामगाराच्या पाठीशी खंजर कोपत पोटा पोटात खंजर कोपत आहे. आमची उपासमारीची पाळी आलेली, कारण एक वर्षापासून स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीनं ठेका घेतलेला होता सात वर्षाचा. त्यांनी आम्हाला दोन महिन्याची साईट दिलेली होती, किमान वेतन तुम्हाला दोन महिन्यांना लागू करू, परंतु त्यांनी दोन महिन्याच्या आतच त्यांनी ठेका रद्द करला त्यांचा. त्यांच्यानंतर चिराग खान आणि देवा लोणारी हे स्थानिक धुळ्यातले यांनी पंधरा मार्चपासून ठेका घेतला. त्याच्यानंतर आम्ही आयुक्त मॅडमला तीस तारखेला लेटर दिलं. त्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं एक जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर उतरणार आहोत. प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरवठा करत असताना तरीसुद्धा आमचं एका वर्षापासून किमान वेतनचा विषय घेत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्यांच्या विरोधामध्ये उपोषण, बेमुदत उपोषण लावलेले आहे. तरी आम्हाला आमचे सी I टीचे अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नेमणूक करल्यावर सुद्धा तरी आम्हाला संघर्ष करणं पडत आहे. तर या संघर्षाला यश मिळवण्यासाठी संपूर्ण कर्मचारी हे बेमुदत संपावर बसलेले आहे. जय भीम. आमचे एकशे तीस कर्मचारी.
बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कायद्याच्या अंमलबजावणीत गोरक्षकांद्वारे होत असलेल्या असंवैधानिक हस्तक्षेप व कायदा सुव्यवस्थेसंदर्भात राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा धुळेतर्फे पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले.
बकरीदच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा धुळेच्या वतीने दिनांक तीस मे रोजी Dhule जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाचा धार्मिकदृष्ट्या पवित्र असलेला महत्त्वपूर्ण सण बकरी ईद संपूर्ण देशात आणि राज्यात लवकरच साजरा होणार आहे. या सणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात लागू असलेला गोवंश हत्याबंदी या कायद्याचे आम्ही काटेकोरपणे पालन करत आहोत. त्यासोबत मुस्लिम समाज जाणीवपूर्वक संयम ठेवून कायदेशीर प्रक्रियेला समर्थन देत आहे. परंतु अलीकडच्या घटनांमधून राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात स्वयंघोषित गोरक्षकांचे गट हे कोणत्याही कायदेशीर अधिकाराशिवाय नागरिकांना तसेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना क्षुल्लक संशयाच्या कारणावरून अडथळा निर्माण करत आहे. दोन संप्रदायामध्ये हिंसक व धार्मिक तेढ निर्माण होईल असे गैरकृत्य स्वयंघोषित गोभक्त करत आहे. अशा घटना देशाच्या कानाकोपऱ्यात दररोज घडत आहे. त्यामुळे कथित गोरक्षकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही असे निदर्शनास येत आहे. भारत देशाचे संविधान देशातील प्रत्येक नागरिकाला समान धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देते. देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानानुसार त्याच्या मर्जीनुसार जगण्याचा अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्यानुसार कथित गोभक्तांच्याकडून निष्पाप नागरिक आणि शेतकऱ्यांना संशयाच्या आधारे बेदम मारहाण, अपहरण व शारीरिक इजा केली जात आहे. यामुळे मुस्लिम समाजासह शेतकरी वर्गात आक्रोशाची भावना आहे. कोणत्याही अधिकाराशिवाय या कथित गोरक्षकांकडून कोणत्याही व्यक्ती किंवा समूह आणि वाहनांची तपासणी केली जाते. यातून मॉब लिंचिंगसारख्या घटना घडत असतात. एकंदरीत कायद्याचे राज्यच नाही अशी या गोरक्षकांची भावना आहे. त्याला पायबंद घालण्यात यावा. कोणत्याही संशयास्पद घटनेची चौकशी करण्याचा अधिकार हा पोलिसांचा आहे. धर्म, जात, पोशाख, नाव आणि पशु वाहतुकीच्या अनुषंगाने कोणालाही अकारण रोखणे, त्यांच्या वाहनांची तपासणी करणे, त्रास देणे यावर बंदी घालण्यात यावी. शांतता, कायदा आणि सुव्यवस्था आणि मानवतेचे मूल्य जपणे हे नागरिकांसह प्रशासनाचे सामायिक कर्तव्य आहे, अशा आशयाचे निवेदन राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीने Dhule जिल्हा पोलीस प्रशासनास देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे Dhule जिल्हाध्यक्ष advocate Imran Shaikh, doctor Kazi Minhaj Ahmad, advocate Shaikh Ashfaq, Haider Shaikh, Shoaib engineer, Altaf Baig, Rashid आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा Dhule महानगरतर्फे आज आम्ही इथं माननीय एस पी साहेब यांच्यासमोर उपस्थित होतो. आज आमचा मुद्दा असा आहे की Dhule शहरामध्ये आणि Dhule शहर आणि ग्रामीण भागामध्ये जी गोरक्षक आहेत, हे जे गोरक्षक आहेत यांनी खूप कहराम आणि खूप आतंक माजवून ठेवलेला आहे. आणि हे जे गोरक्षक आहेत हे जे आमचे शेतकरी बांधव आहेत यांना सुद्धा ज्या वेळेला हे शेतकरी बांधव आपले जे जानवरं असतात ते शहराकडून ग्रामीण भागात किंवा ग्रामीण भागाकडून शहरी भागात ने आण करत असताना त्यांना सुद्धा या कथित गोरक्षकांकडून खूप त्रास होत आहेत. आणि यावरून हे जे गोरक्षक आहेत हे कायद्याची पायमल्ली करत आहेत आणि याचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी आणि या गोरक्षकांवर जी उचित कडक कार्यवाही करण्यात करण्यात यावी यासाठी आज आम्ही राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा ह्या संघटनेच्या मार्फत एस पी साहेबांना आम्ही इथं तक्रार केलेली आहे. आणि जे ॲडिशनल एस पी साहेब आहेत ते आमच्याशी भेटले आणि त्यांनी आम्हाला याच्यावर कडक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. एवढं बोल आम्ही इथं आज सर्व उपस्थित होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर.
Dhule तालुक्यातील फागणे येथील सी एस बापना हायस्कूल येथील टेक्निकल विभागात निर्देशक म्हणून कार्यरत असलेले साहेबराव दौलत चौधरी यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. Dhule तालुक्यातील फागणे, तालुका जिल्हा Dhule येथील सी एस बापना हायस्कूलचे टेक्निकल विभाग निर्देशक साहेबराव दौलत चौधरी हे अडतीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर रिपीट धुळेतील सी एस बापना हायस्कूलचे टेक्निकल विभाग निर्देशक साहेबराव दौलत चौधरी हे अडतीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा एक जून पालक दिनी एकोणसाठवा जन्मदिवस अभिष्टचिंतन सोहळा असल्याने तो देखील या ठिकाणी उत्साहात पार पडला. श्री साहेबराव चौधरी हे गेल्या अडतीस वर्षापासून सी एस बापना हायस्कूल येथे टेक्निकल विभागात निर्देशक पदावर कार्यरत होते, रुजू झाले होते. त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपली सेवा बजावली. एक जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा एकोणसाठवा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा यासह अडतीस वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले. हा सेवापूर्ती गौरव सोहळा देखील या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी रुरल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बापूसाहेब मधुकर देवराम पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून सी एस बापना हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय प्राचार्य डी एम पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी सरपंच शिवाजी अहिरे, शेळके सर, प्राचार्य सी डी चौधरी, कुसुंबा येथील भटू चौधरी आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. या अभिष्टचिंतन सोहळा देखील संपन्न झाला.
यावेळी शिक्षण क्षेत्रातील तसेच विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांनी सत्कारमूर्ती श्री साहेबराव चौधरी यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सौ कल्पना साहेबराव चौधरी, डॉक्टर श्रीकांत साहेबराव चौधरी, डॉक्टर कल्याणी श्रीकांत चौधरी, चिरंजीव राहुल साहेबराव चौधरी, समस्त चौधरी परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने रुरल एज्युकेशन सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, फागणे ग्रामस्थ, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अगदी एका डोळ्याने हसू आणि एका डोळ्याने दुःख असा प्रसंग असतो. गोष्ट अशी असते की अडोतीस वर्ष सर्व्हिस करून जेव्हा मनुष्य त्या संस्थेतून बाहेर येतो, त्यावेळेस त्या लोकांचा अडतीस वर्षापर्यंत असलेला सहवास जेव्हा आपल्यातनं कमी होणार असतो, त्याचं फार मोठं दुःख असतं. आणि त्यांनी आपल्याला अडतीस वर्षापर्यंत जे सहकार्य केलेलं असतं ते मनामध्ये खूप असतं. परंतु मी वयोमानाच्या नुसार आपल्याला एक दिवस सोडून जावं लागणार आहे हे आपल्या मनात आपण ठरवून घ्यायचं असतं. आणि ते ठरवून काल मी माझ्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पाडून आज एक जन्मदिवस आणि हा एक मोठा कार्यक्रम दोघं मिळून माझ्या मुलांनी आयोजित केला आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाला माझ्याकडून बोलावणं केलं आणि माझ्या मुलांनी तो कार्यक्रम अरेंज करून आज सर्वांचे मला जे काही मिळालेलं प्रेम आहे आणि ज्या गोष्टी मला मिळाल्या की मी माझ्या जीवनात काय केलं आणि त्याची आज मला पोचपावती मिळाली, हे मला खूप आनंद वाटतोय. आणि एका बाजूने थोडंसं थोडं दुःखही होतंय की जे माझे सहकारी आहे ते आता मला भेटणार नाही, भेटले तरी ते तेवढंच भेटणं असेल. जाता जाता एवढंच सांगतो की एवढंच म्हणेल, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. माझ्या सर्व या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या पावसाची गती कमी होण्यास सुरुवात झाली असल्याने मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. किमान दहा जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे या दरम्यान केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही भागात प्रामुख्याने हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे, असं हवामान खात्यानं म्हटलं आहे.
राज्यातील बहुतांश भागात मात्र कोरडे हवामान अपेक्षित आहे, ज्यामुळे कमाल तापमानात वाढ होईल. विदर्भात चाळीस अंशापर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि खानदेशात कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंशामध्ये राहील. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर होण्याची शक्यता आहे. कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी प्रामुख्याने कोरडवाहू पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. Dhule पंचायत समिती येथे आज दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय Dhule ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाची पर्वणी निर्माण झाल्याचं दिसून आलं होतं. पंचायत समिती येथे दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय वाटप. Dhule ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या ठिकाणी दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय वाटप करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी गणेश चौधरी, सहाय्यक गटविकास अधिकारी आर डी वाघ, समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, दिव्यांग विभाग समन्वयक कृष्णा शिरसाट, दिव्यांग विभाग प्रमुख पावरा, कनिष्ठ सहाय्यक विजय जोशी, माजी पंचायत समिती उपसभापती भैया पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कृत्रिम हातपाय वाटप करण्यात आले.
आज आमच्या Dhule पंचायत समितीमध्ये अलिमगो एस आर ट्रस्टच्या माध्यमातून अस्थिव्यंग आमच्या सगळ्या दिव्यांग अपंग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय बसवण्याच्या या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सर्व तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत आमचे पंचायत समितीचे बी डी ओ साहेब गणेश चौधरी साहेब उपस्थित झालेत, ई बी डी ओ वाघ साहेब उपस्थित झालेत आणि आम्ही एक तालुक्यामधल्या आमच्या अपंग बांधवांना मदत मिळावी म्हणून भारत सरकारच्या तर्फे ज्या ज्या संस्था या अलिमगो मान्यता प्राप्त असतील त्यांच्यामध्ये प्रमुख करून एस आर ट्रस्ट आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा कार्यक्रम इथं होतोय आणि हा चांगला कार्यक्रम आहे, गोरगरिबांची सेवा करण्याचा कार्यक्रम आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा मिळून कलेक्टर साहेबांच्या थ्रू एक चांगल्या प्रकारचं आयोजन इथं करणार आहोत की आमच्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या जेवढेच अपंग लोक असतील, बांधव असतील, भगिनी असतील यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, चांगल्या प्रकारचे कृत्रिम हात आणि पाय उपलब्ध झाले पाहिजे. याच्यासाठीचा मोठ्या प्रमाणात शिबिर आम्ही तिथं आयोजित करणार आहोत. पण आज आम्ही जे केलं, मला यांनी संपर्क केला की आम्हाला असं असं शिबिर आयोजित करायचं आहे, तर आम्ही तात्काळ पंचायत समितीची जागा इथं उपलब्ध करून देण्यात आली. पंचायत समितीच्या आवारामध्ये तालुक्यातले सर्वसामान्य लोक हे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि म्हणून एखादं शिबिर ठेवलं का सर्व गावागावी त्यांचा तो निरोप आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून दिला की आपल्या गावामध्ये कोणी अपंग असेल, काही Dhule शहरातले देखील अनेक लोक इथं तिथं अपंग बांधव तिथं उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जिल्ह्यातल्या अपंग बांधवांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना येणाऱ्या काळामध्ये कृत्रिम हात आणि पाय लागणार असतील त्यांनी आमच्या आमदार कार्यालयाला संपर्क करा. आम्ही शंभर टक्के त्यांना उपलब्ध करून देऊ आणि मदत करण्याचा प्रयत्न करू आणि याच्या पुढचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदत करण्याची मोहीम ही सुरूच राहणार आहे, अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.